कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमध्ये रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मनसे पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवरती लक्ष. पत्रकार अक्की खतीब यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर थेट रामदास कदमांसोबतचा तो घडलेला किस्सा सांगितला. वरंध घाटात भीषण अपघात, दुचाकी 100 फूट दरीत कोसळली, चालकाचा दुर्दैवी मृत्यू. आणि शॉर्ट सर्किटने आग लागलेल्या मतिमंद शाळेला आमदार महेंद्र दळवींची तातडीची मदत. ॲडव्होकेट मयुरा मोरे यांचे विशेष प्रयत्न, ज्ञानगंगा शाळा पुन्हा सुस्थितीत. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात भाजपने आपली ताकद आणखी वाढवलेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कोकण दौऱ्यादरम्यान खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. खेड येथील स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित या भव्य कार्यक्रमाचे नियोजन वैभव खेडेकर यांनी केले होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सूर्यकांत दळवी, प्रशांत यादव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काही नवीन कार्यकर्त्यांना यावेळी नियुक्तीपत्रे देऊन पदाधिकारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रवींद्र चव्हाण यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती भर दिलाय.
चव्हाण साहेब, तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपल्याला इथून पुढे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवरती प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकलेला या ठिकाणी दिसेल, असा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या कोकणामध्ये गेल्या अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षाची सत्ता आहे आणि मग या ठिकाणी दुसरा पक्ष या ठिकाणी पुढे जाऊ नये यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जातात, परंतु आपलं लक्ष विशेष करून या कोकणावरती आहे. या विधानसभेतला कोट्यावधीचा निधी गेल्या 10 वर्षातला आपण दिलेला आहे. या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विधानसभेमध्ये भरभरून निधी देणारे हे आपले नेते आहेत, परंतु त्याचं श्रेय मात्र दुसरे घेत होते. परंतु इथून पुढे आपण मला शब्द दिल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये विकासात्मक गोष्टीसाठी लागणारा निधी हा सन्माननीय रविभाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावागावात या ठिकाणी पोहोचला जाईल हा शब्द देण्यासाठी चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
राजकारण राजकारणाच्या जागी असू शकतं, परंतु नागरिक यांना आणि त्यांच्या असणाऱ्या समस्या की ज्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, अशा प्रलंबित प्रश्नांना जर न्याय द्यायचा असेल तर हे जे नेतृत्व आहे या नेतृत्वावरती विश्वास ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं तर vaibhavw आणि त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही यासाठी मानतो की या सर्वांनी पूर्ण विश्वासाने पक्षावरती विश्वास ठेवून, ज्याला म्हणतात की मान ठेवणं म्हणतात, तुझ्या ताब्यात आम्ही आलेलो आहोत, तुला जे वाटेल ते कर, असं जे केलं, मी खरं तर त्यांचं मित्र म्हणून आणि एक त्यांचा सहकारी म्हणून खूप खूप आभार मानतो. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आणि आम्ही सर्वजण या कोकणाला जे आवश्यक आहे, कोकणवासियांना जे आवश्यक आहे ते सरकार आणि सरकारकडून करून घेण्यासाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत ते एकत्र मिळून आपण सर्वांनी मिळून करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत, धन्यवाद.
या पक्षप्रवेशादरम्यान खेडमधील पत्रकार अक्की खतीब यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश करत आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाजपचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशानंतर अक्की खतीब यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
सर, आज भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आज खेडमध्ये पहिल्यांदाच भाजपमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला आहे. काय पहिली भावना आहे आणि पक्षप्रवेश करताना कोणते मेन मेन ध्येय समोर होते आणि तुमचं नाव नेहमी चर्चेत राहिलेलं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो, कोकणात शिवसेना हाच नाव होता आणि त्याच्या आधी काँग्रेस हा नाव होता. पण आज आपण पाहतो फक्त कोकणात नाही तर महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशात नरेंद्र मोदीजींनी 2014 पासून जे नाव गाजवलंय आणि जे प्रगतीचे कामे केलेले आहेत, पण हे प्रगती कुठे ना कुठेतरी कोकणापर्यंत पोचत नव्हती. तसंच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी एवढे चांगले चांगले प्रकल्प केलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रासाठी, पण तेही कुठे ना कुठेतरी कोकणात कमी पोचत आहे. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की इकडे शिवसेना जी होती, म्हणजे आता वेगवेगळे शिवसेना आहेत पण तेव्हा एकत्र शिवसेना होती, शिवसेनात काहीतरी व्यवस्थित नव्हतं, शिवसेने कोकणात प्रॉपर लक्ष नाही दिलं. तर मला असं कुठे ना कुठेतरी वाटत होतं की भारतीय जनता पार्टीत चांगलं नेतृत्व यावं. आज ते चांगलं नेतृत्व आलेलं आहे. वैभव खेडेकरजींनी पक्षप्रवेश केलेला आहे. तर मला असं वाटलं कुठे ना कुठेतरी मलाही चांगली संधी आहे आणि भारतीय जनता पार्टीत आपण सगळ्यांनी पक्षप्रवेश करूया म्हणून आज बऱ्याच प्रचंड संख्येत लोकांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या समोर पक्षप्रवेश केलेला आहे आणि आम्हाला खेडच्या रहिवाशांना किंवा कोकणाच्या सगळ्या रहिवाशांना खूप आनंद झालेला आहे.
तुम्ही राजकारणाची धुरा ठरवत असताना तुम्ही नेहमी चर्चेत राहिलेला आहात, तुम्ही पत्रकार देखील आहात, तर त्या संदर्भात काय?
मला माहित आहे तुम्ही पत्रकार आहात, हे दोन तीनदा हा विषय याच्यासाठी मांडलं कारण लोकसभेच्या वेळी मी जेव्हा रामदासभाई कदम यांची मुलाखत घेतली होती तेव्हा थोडी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो हे कॉन्ट्रोवर्सी नव्हती, पण हा एक पर्यटनचा विषय होता. माझा एवढा फक्त आक्षेप होता की साई रिसॉर्ट विषय हा एवढं कोकणात उचलायला नव्हता. हा एक रिसॉर्ट म्हणजे आपल्या पर्यटनचा मुद्दा आहे. पण मी समजू शकतो रामदास कदमांसाठी तो एक वैयक्तिक घरातला विषय भावभावांच्या मधला झाला होता म्हणून ते थोडे वेगळे होते. पण आता मला असं वाटतंय ramdas kadam हेही भाजप संगत, भाजपच्या नेतृत्वात, भाजपच्या मुख्यमंत्रींच्या अंडरला काम करतात. तर मला असं वाटतंय आज तेही आमच्या संगत आहे आणि कोकणाचं जे कॅलिफोर्नियाचे ख्वाब त्यांचं होतं, तर आज मी कॅलिफोर्निया सोडून आपल्या देशात परत आलेलो आहे. आज 6 वर्ष झाली, मुंबईलाही काम करतो, कोकणातही करतो. तर मला असं वाटतं ramdas kadam हे आमचा साथ देणार, हे भाजपचा साथ देणार आणि कोकणाच्या प्रगतीसाठी बऱ्याच प्रकल्पात आमचा साथ देणारे आहेत अशी आम्हाला अपेक्षा तरी आहे.
राजकारणाची धुरा सांभाळत असताना सामाजिक कार्यामध्ये तुम्ही काम केलंय, हे काय काय पावती द्याल त्या कामात?
सामाजिक कार्याची सुरुवात अशी झाली की 2018च्या शेवटला जेव्हा मी अमेरिका सोडून देशात आलो तेव्हा माझे काका ARD Khatib यांची खूप मोठी संस्था आहे खेडला, खूप मोठी शाळा आहे आणि ह्यांची प्रेरित होऊन प्रामाणिकपणे काम, जसे एक समाजसेवक म्हणून हे काम करतात ते पाहून मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी अमेरिका सोडून आपल्या देशासाठी, आपल्या कोकणातल्या जनतेसाठी काहीतरी करावं म्हणून मी ह्या देशात आलो. नंतर माझी फॅमिली आजही ते लंडन आणि अमेरिकेत राहते, पण त्या सगळ्यांना सोडून मी इकडे याच्यासाठी आहे की आपल्या कोकणाच्या लोकांसाठी काहीतरी करावं, हेच माझा उद्देश आहे. आणि आज सामाजिक कार्य करताना मला असं वाटलं आता मोठ्या प्रमाणात आपण करू शकतोय. जसं मुंबईला मी कोळी समाजांसाठी कार्टर रोड बांद्रा पश्चिमला सी फूड प्लाझा उभारण्यासाठी खूप चळवळी केली, तसेच झोपडपट्टी पुनर्विकास आणि SRAचे खूप मोठे विषय मांडले होते. तसंच कोकणातही जेव्हा माझी पहिली सभा होती 2021ला तेव्हा वैभव खेडेकरजीने माझा साथ दिलं होतं, तेव्हा विषय होता पर्यटन रोजगार. तर आज पर्यटन रोजगारसाठी मी खूप मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कोकणात आम्ही फेस्टिवल राबणार आहेत. आमचे nitesh rane साहेब आहेत, आमचे वैभव खेडेकरची तर आम्हाला रत्नागिरी जिल्ह्यात जोरात मदत करायला आहे. पण मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी आमचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे खूप दूरदृष्टीचे नेते आहेत. तर 100% कोकणात पुढे लवकरच खूप मोठा पर्यटन रोजगारसाठी एक काही ना काहीतरी कार्यक्रमावर मी 100% काम करणार. आणि हे माझे काका आहेत ज्यांनी मला प्रेरणा दिली. पण मला असं वाटतं राजकीय दृष्टिकोनाने हा काम आणखी मोठा होऊ शकतोय.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आज प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सावंतवाडी येथील आपल्या होम पिचवरती त्यांचे आगमन होत आहे. या दौऱ्यात भाजप जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहे. सावंतवाडीत भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन, अनेक पक्षप्रवेश आणि संघटनात्मक बैठकांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला पालकमंत्री nitesh rane, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार प्रमोद जठार आणि युवा नेते विशाल परब यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत. चव्हाण यांच्या या दौऱ्याला केवळ संघटनात्मकच नव्हे तर राजकीय महत्त्वही प्राप्त झाले आहे. भाजप स्वबळावरती लढणार की युतीचा निर्णय घेणार याबाबत आज मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. विशेषतः नितेश राणेंच्या उपस्थितीत युतीबाबत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही याबाबत मोठी उत्सुकता आहे. रवींद्र चव्हाण स्वबळाचा नारा देणार की युतीची घोषणा करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात युवा नेते विशाल परब यांनी आपली भूमिका मांडलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजचा हा अतिशय महत्त्वाच्या बैठकींचा आढावा बैठकीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आणि कोकणामध्ये आगमन होतंय, त्यांचं जंगी स्वागत. दुसरी गोष्ट या ठिकाणी विशेष म्हणजे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतनं आपण एक इमारत उभी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक अत्याधुनिक कार्यालय, सुसज्ज कार्यालय आपल्या सर्व जनतेसाठी एक आगळा वेगळा एक कार्यक्रम आज ओपनिंग होत आहे. त्या ठिकाणी विशेष उपस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या प्रकारे असंख्य कार्यकर्त्यांचा आजचा हा एक चांगला मोठा कार्यक्रम संपूर्ण कोकणासाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे आणि त्याचं संकल्पना ही रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे. आम्ही नाममात्र आहोत. आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी एकत्रित येऊन एक चांगला कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सर्व नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नक्की येतील निवडून. याचं कारण असं आहे की आमच्याकडे व्हिजन आहे आणि व्हिजन फक्त कागदावर नसून मी स्वतः या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. मी घर टू घर पायाला भिंगरी बांधून मी सावंतवाडी म्हणा की वेंगुर्ला अनेक ठिकाणी मी फिरणार आहे. कारण मला एकच माहिती आहे की या ठिकाणी रोजगार आणि हॉस्पिटलचा प्रश्न अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा आहे. आणि आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी मागच्या अनेक प्रेसमध्ये सांगितलं की आपण आपल्या जनतेला काय देऊ शकतो.
पुढच्या 5 वर्षात आपण काय डेव्हलपमेंट आणू शकतो, सावंतवाडी, बारामती, पुणेच्या दिशेने जायला पाहिजे, हे माझी प्रामाणिक भावना आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि तळ कोकणामध्ये एक नंबर राहणार आहे.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या पुणे भोर महाड मार्गावरील वरंध घाटामध्ये एक भीषण अपघात घडलेला आहे. वरंध घाटातून महाडच्या दिशेने जात असताना एका दुचाकी स्वाराचा 100 फूट खोल दरीत कोसळून दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळी घडलेल्या या अपघातात भोर तालुक्यातील सिळिंब गावचे रहिवासी शिवाजी डेरे यांना आपला जीव गमवावा लागलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांनी तातडीने धाव घेतली, मात्र संरक्षक कटडा नसल्यामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या अपघाताला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार असल्याचा ठपका स्थानिकांनी ठेवलेला आहे. वारंवार होणारे अपघात आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. स्थानिकांनी तात्काळ रुग्णवाहिकेची व्यवस्था केली आणि मृतदेह बिरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच महाड MIDC पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. वरंध घाटातील सुरक्षा उपाययोजनांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. रायगड जिल्ह्यातील रोह्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. येथील ज्ञानगंगा संस्थेच्या प्रेरणा मतिमंद शाळेला 21 ऑक्टोबर रोजी शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली होती. या दुर्घटनेत शाळेतील संगणक, CCTV आणि इतर महत्त्वाचे इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले होते, ज्यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले होते. ही शाळा प्रामुख्याने देणग्यांवरती चालते, त्यामुळे संस्थेसमोर मोठे आव्हान उभे राहिले होते. या घटनेची माहिती रोहा शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट मयुरा मोरे यांना मिळताच त्यांनी तातडीने संस्थेला भेट दिली आणि अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या निदर्शनास ही बाब आणली. आमदार महेंद्र दळवी यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्वखर्चाने शाळेचे झालेले सर्व नुकसान भरून काढले. त्यांनी जळालेले संगणक आणि इतर उपकरणे पुन्हा बसवून दिली, ज्यामुळे शाळा पुन्हा सुस्थितीत आली. आमदार महेंद्र दळवी यांच्या या जलद आणि उदार मदतीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित होण्यापासून वाचले. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी यांच्यासह तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, शहर प्रमुख मंगेश रावकर आणि ॲडव्होकेट मयुरा मोरे उपस्थित होत्या. शाळेच्या प्रशासनाने आमदार दळवी आणि ॲडव्होकेट मयुरा मोरे यांचे मनापासून आभार मानले आहेत. ही खरोखरच कौतुकास्पद सामाजिक बांधिलकी आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येते. खेड तालुक्यातील ऐनवरे येथील ग्रामविकास मंडळ ऐनवरे या ट्रस्टवरती गंभीर अनियमिततेचे आरोप झालेले आहेत. श्री देव वाघोबा मंदिराच्या पुनर्बांधणीच्या हिशोबावरून हा वाद उफाळून आलेला असून मंडळाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. सुनील बाबूराव जाधव यांनी मंडळाकडे मंदिराच्या पुनर्बांधणी खर्चाचा हिशोब मागितला होता.
परंतु त्यांना आवश्यक कागदपत्रे आणि हिशोब देण्यास मंडळाने टाळाटाळ केली. या संपूर्ण हिशोबामध्ये अफरातफर असल्याची दाट शक्यता असल्याने सुनील बाबूराव जाधव यांनी धर्मादाय आयुक्त कार्यालय रत्नागिरी येथे 23 जानेवारी 2025 रोजी तक्रार दाखल केली. विशेष म्हणजे माहितीच्या आधाराखालीही त्यांना समाधानकारक माहिती न मिळाल्याने धर्मादाय आयुक्त कार्यालय रत्नागिरी यांनी 10 ऑक्टोबर 2025 रोजी पत्र देण्यास सांगितले आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ग्रामविकास मंडळाच्या या नियमावलीत मंदिर बांधणे हे उद्दिष्ट नसतानाही त्यांनी श्रीदेव वाघोबा मंदिराची पुनर्बांधणी केल्याचे उघड झालेले आहे. या गंभीर अनियमिततेमुळे सुनील जाधव यांनी आता महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमन 1950च्या कलम 41 अ अंतर्गत ग्रामविकास मंडळ ऐनवरे आणि मंडळाचे अध्यक्ष बाबाजी गोपाळ जाधव राहणार ऐनवरे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. धर्मादाय आयुक्तांनी या प्रकरणी सखोल चौकशी करून योग्य न्याय द्यावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. वडखळ हद्दीतील वावे गावातील मीरा नॅचरल रिसोर्सेस या कोळसा प्रक्रिया कारखान्यावरती बेकायदेशीर वाहतुकीचे आरोप करण्यात आले होते. मात्र हे आरोप पूर्णपणे निराधार असल्याचे संबंधित जमीन मालकांनी स्पष्ट केले आहे. कंपनीकडून होणारी अवजड वाहतूक कायदेशीर असून त्यासाठी सर्व अत्यावश्यक परवान्या घेतल्या असल्याचा दावाही जमीन मालकांनी केलेला आहे. कृष्णा धर्माजी म्हात्रे यांच्यासह अन्य जमीन मालकांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वावे येथील सर्वे नंबर 83/1 ला लागून असलेल्या रस्त्याचा वापर अनेक वर्षांपासून ग्रामस्थ, शेतकरी आणि उद्योजक करत आहेत. या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक करताना कोणतीही हानी झालेली नाहीये. विशेष म्हणजे 7 वर्षांपूर्वीच खारभूमी विभागाने वाहतूक मार्गाबाबत लेखी सूचना दिल्या होत्या, ज्यामध्ये योजनेच्या मर्यादा विचारात घेण्यात आलेल्या होत्या.
जे आम्ही गोडाऊन मीरा नॅचरल्सला भाड्याने दिलेलं आहे त्याबाबत आमच्यावर कारवाई केली ते आमचे कारवाई पूर्णपणे खोटे आहे. आणि त्यानुसार जे आम्ही खारलाईन भूमीमधून जे आम्हाला लेटर दिलेलं आहे ते आम्ही आमच्याकडे आहे. जवळजवळ 2020ला आमच्याकडं लेटर आलेला आहे आणि तो पण आम्ही पूर्णपणे आमच्याकडे ठेवलेला आहे. आणि विषय आणि आम्हाला वडखळ ग्रामपंचायतची NOC पण आमच्याकडे आहे आणि प्रदूषण याच्यावर पण आमच्याकडे पेपर आहेत. आणि जे काय जो रोड थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी तिथं थांबवला पाहिजे. याच्यानंतर काय विषय पूर्ण डोली हा जो इथून आपल्या रोड पासून ते डोलीपर्यंत रोड जातोय त्याच्यावरती पूर्णपणे आमचा कोणाला अडवणूक ही आलेली नाही आहे आणि आम्ही पण अडवून देणार नाही कोणाला आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आम्ही देऊ शकतो.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.